Ramzan Eid म्हटलं की आपल्याला सर्वांनाच आठवते की क्रीमी टेक्स्चरची शीर खुरमा. शेवाळी खीर आणि शीरखुर्मा यामध्ये बराचसा फरक पडतो, पण हा फरक आपण जेव्हा शीरखुर्मा खातो तेव्हा आपल्याला समजून येतो. चला तर मग आपण बघूयात, पण त्याआधी नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाज मेजवानीमध्ये तुमचं खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी प्रज्ञाज यूट्यूबवर प्रज्ञाज मेजवानीला जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपी बघूया. सर्वात प्रथम आपल्याला ड्रायफ्रूट सगळे भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्येही घेऊ शकता, घीमध्येही घेऊ शकता. इथे मी काजू, बदाम, पिस्ता, खजूर आणि खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला भाजून ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये मी मगजसुद्धा भाजून घेतलेला आहे. ते भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चम्मच घी घ्यायचा आहे. घी चांगलं तापल्याच्या नंतर आपल्याला शेवाळे घ्यायचे आहे. जे शेवाळे आपले भाजकेच असतात, पण आपल्याला अजून थोडंसं भाजून घ्यायचं असतंय. शेवाळे असं चांगल्या हाताने पूर्ण बारीक करून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं आणि त्याला चांगलं लाल कलर यूज तर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि पुन्हा ते पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवून जेवढं आपल्याला लागेल तेवढं घी घ्यायचं आहे आणि घी घेऊन त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. चमच्यामुळे माझं दूध सगळीकडं उडत होतं, त्यामुळे मी चमचा धरलेला आहे. दूध घातल्याच्या नंतर ना आपल्याला चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, कारण खाली जळू नये ह्याच्यासाठी. त्याच्यानंतर ना आपण जे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. जेवढे लागत असेल त्यानुसार आपण टाकून घेऊया. ड्रायफ्रूट टाकल्याच्या नंतर ना आपल्याला एकसारखं चांगलं कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे आणि अजून दूध टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. अजून दूध टाकायचं आणि हे 10 लिटरचं बनवत आहे. त्याच्यानंतर ना 10 लिटरला आपण 2 किलो साखर घेतलेली आहे आणि पुन्हा 5-10 मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण दूध आहे ना खाली करपू नये ह्याच्यासाठी एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे. पूर्णपणे टाकल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चम्मच वेलची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा एक 5 मिनटं हलवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध साईडला काढून ठेवलं होतं, दुधामध्ये मावा मिक्स करून चांगलं त्याला बारीक गाठी नाही राहायला पाहिजे, एकदम बारीक दुधामध्ये मिक्स झालं पाहिजे. हे असं मिक्स करून पुन्हा आपल्याला शिरकुर्म्यामध्ये वतून घ्यायचं आहे. वतलत की पुन्हा 30 स्टेप करायची आपल्याला, एक पूर्ण 5-10 मिनटं कंटिन्यू हलत राहायचं आहे. एक 30 मिनटं आपल्याला चांगल्या मीडियम गॅसवरती शिरकुर्मा चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघा किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. चला तर मग ते आपली रेसिपी तयार झालेली आहे. मी सर्व करते. सर्व करूच तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. Thank you so much.